कधी येतात पप्पा काय माहीत.
पप्पा आता त्या मॅडमने सोडून द्यायला गेले असतील ना.
10:30 वाजले. आता गेले असतील का सोडून द्यायला?
10 वाजता जावं लागत ना आपण.
10 वाजता.
जवळपास पोहोचले असतील ते.
उघड दरवाजा. काय झालं? उघड दरवाजा. हा, शाबास. हो ना, आंघोळ करून घे ना पटकन. फ्रेश हो ना, आंघोळ गिंघोळ करून. चला या सगळ्यांनी पटापट लाईव्हला, लवकर लवकर लाईव्हमध्ये या, लाईव्हला जुडा, लाईव्हमध्ये बोला माणसानं वगैरे वगैरे बरं लोकांना. चला या सगळेजण पटापट लाईव्हमध्ये. जास्त वेळ थांबणार नाही बरं आज लाईव्हमध्ये.
आम्ही असं म्हणायचं ना, लोक यासाठी असं म्हणायचं, अमीर लोग लाल दिल भेजे, गरीब लोग काला दिल भेजे.
<laughs> ईशान काय म्हणता? मॅम, अगर हमारे का है सामने मुझे तो हम इसके मुझे नहीं पता भैया. सचिन भाऊ हाय, हेलो भाभी जी, हेलो. बोलो भैया जी, कहाँ से बोल रहे हैं आप? बताइए, आप लाइव में कहाँ से आए हैं? हाय, आप क्यूट. नहीं भैया, हमने मेकअप नहीं किया राजू हो, बिल्कुल नहीं. महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोला. हमने नहीं किया भैया, आई की कसम से. अभी अभी नहीं गए भैया हम पार्लर पर, हमारा जाना नहीं हुआ अभी तक. अब कहाँ से हो हम? सुभाष दादा, मी अकोल्यातून आहे ना हो. मैं अकोला से हूँ. आप बताइए, आप कहाँ से हो? हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. चला झटकन पटकन चॅनलवरती या, पटापट लाईक करा, कमेंट करा, लाईव्हमध्ये बोलत राहा. त्याचबरोबर जर नवीन असाल तर सरकेस मला चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा, तुम्हाला 100% माझे व्हिडिओ आवडतील. व्हिडिओ आवडले लाईक कमेंट चॅनलला फॉलो करा. काय म्हणता?
मम्मी, हे काय?
आप कहाँ से? अकोला. काय रे बा?
काय आहे?
कोणचं काय आहे? पर प्रयास पाहिजे काय आहे तर?
काय?
काय किटकुल आहे का? हा.
चप्पल निघला होता तो कुठला तरी नाही निघला.
हो का? आप हिंदी बोलते म्हणून कन्फ्युज झालं. अरे बापा, हिंदी काय ले हे पुढून हिंदीत कमेंट आली, मग मी पण हिंदी मारली. जाऊ द्या तिकडे म्हटलं, हिंदी सगळं हिंदी बोलून घेऊ आपण पण. <laughs> मी तशी मराठीच बोलत असतो. <laughs> सुभाष भाऊ बोला. आता तुमचं नाव असं ऐकल्याबरोबर म्हटलं नाही सुभाष मराठीतच आहे माणूस, मराठीतच बोलायला पाहिजे. का बरं आहेत नाही बरं भविष्यवाणी ओळखता येत का नाही मला? हं? बोला वीर भाई बोला, कशी काय हाय? हाय. ओ माय रतिका ताई काय म्हणता?
तनू, हे घे.
ओ my, चहा पाणी झालं की नाही?
हे घे.
हा सांगता मले. हा रतिका ताई, चहाले पाणी, पाणीले चहा झालं की नाही? काय म्हणता? पुण्यात कुठून? आम्ही केरळमध्ये असतो. पुण्यात कुठून? आम्ही केरळमध्ये. अ बापा, मी पुण्याला नाहीच ना, मी अकोल्याची हाव, पुण्याची नाही मी. एखाद्याशी बोलताना खरं बोललं पाहिजे आणि एखाद्याविषयी बोलताना बरं. हो का? हो दादा, मी एखाद्याशी काय सगळे संग खरंच बोलतो आणि मी खरं बोलतो म्हणून लोक कमी बोलतात माझ्या संग, असं आहे ते. खरं बोलणं कोणाला पटत नाही ना दादा. लोकायला चापलुशी पाहिजे, लुचगिरी पाहिजे आणि आपल्याला पाहिजे खडक धडक स्पष्ट स्पष्ट खरं बोलणं. मग खरं बोलणाऱ्या लोकांसंग पहा नाही तर अनुभव घ्या तुम्ही. खरं बोलणाऱ्या लोकांचे दूर दूर लोक राहतात. हां, आणि चुगलखोराचे निरं जवळ जवळ असतात. बाकी तुम्ही माझ्याजवळ राहू शकता, माझे लाईव्ह पाहू शकता, व्हिडिओ पाहू शकता, कमेंट करू शकता. हां, जय भीम रोनकताई, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय जिजाऊ. बोला म्हणता रतिकाताई, बकऱ्या गिकऱ्या सगळ्या एकदम ओके, टकाटक ठकाटक आहेत ना एकदम मस्तपैकी? सांगा हाय हाय बोला. धनाजी भाऊ राम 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 राम. बोला काय म्हणता मनसाराम भाऊ? आम्ही सांगलीकर. असं होय का? का हो, आताच तर केरळले होते आणि केरळातून डायरेक्ट सांगलीत घुसली का लगे? मी तर अकोल्यातल्या अकोल्यातच हा बा. पहिले अकोल्याला होती, आता हा आणि पुढे अकोल्यातच राहणार. चहा झाला पाणी नाही, चहा झाला पाणी नाही, नळ आले नाही वाटते अजून. काय म्हणता शुभम दादा?
आवाज काय हे काही समजलं नाही. मी मालेगावचा आहे. हो का? आणि तुम्ही मालेगावचे आहे का मनसाराम भाऊ? मी अकोल्याचे. खरं बोलतो नाही, खरं बोलते म्हणा. खरं बोलतोच म्हणत असतं आमच्या इकडे. हां, म्हणते ना गिनते नाही म्हणत. बाया पण म्हणतोच म्हणतात आणि माणसं पण म्हणतोच म्हणतात. मी खरंच बोलतो. <laughs> भारी बोलता. अहो बाप्पा, भारीच बोलायला पाहिजे तुम्हाला सांगतो धनाजी दादा, नाही तर लोक लय हलक्यात घेतात बरं. आणि जास्त हलक्यात घेतलं का नाही आपल्याला आपल्याला पटत नाही भाऊ. हां, आपण कसं भारी माणसं भारीच बोलावं. चहा पाणी झालं का? नाही बापा, मी तर चहा नाही केला ना, पाणी नाही पिलं, काहीच नाही. मी चहा नसतो पित सकाळी सकाळी. मेरे को चहा लय आवडता है, पण तबीयत से पीती नहीं अभी मैं.
अम्मी, मी
लवकर येशील, शाळेत जायचं आहे. लवकर लवकर येशील. हाँ, हेयर कट करवा लो. नहीं भैया, वैसे ही है मेरे हेयर कट, देखिए है ना. और करके क्या गंजी बन जाओ अभी मैं, गजनी बन जाऊँ भैया? नहीं, इतने रहने दो, इतने सर पर बाल चाहिए ना भैया, इसलिए. हाय, बरं आहे मग. हां, मग बरं आहे म्हणजे लय चांगलं आहे, असंच पाहिजे आहे की नाही बरं? आयुष दादा सांगा, कुठून आले मग? स्वाभिमानापेक्षा कोणतीच गोष्ट आयुष्यात मोठी नसावी. बरोबर आहे. चेहऱ्यावरचं हास्य हिरावून घेणाऱ्यांशी या जन्मात पुन्हा भेट नसावी. नाही, मी तशी नाही हो, मी तर हसवत राहतो लोकायला. माझे नावच कॉमेडियन रोशनी आहे राजू. वाटत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पहा, एकशे एक बढिया कॉमेडी व्हिडिओ बनवले मी ना. हा, तुम्ही पहा नाही तर. 13/7 शुभ सकाळ. हो का, thank you. चहा पाठवला राजू, लय चांगलं झालं. कमलेश भाऊ पण एक कप चहा राजू इथले सारे जणांना पुरणार नाही ना. हे लोक काय म्हणतील की पाय हो माय रोशनी किती बदमाश आहे, गट गट एकटी चहा पेली, ढबरोटे खाल्ल्या, म्हणजे ब्रेड खाल्ले एकटीनं लगे. हां, असं म्हणतील. आणि आम्ही काही तोंडा इकडे पहा. लाईक केलं आहे, thank you, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल. काय म्हणता पुढे सांगा. अजून लिपस्टिक लावा, अजून लिपस्टिक लावा. काय नाही दादा, शुभम दादा राहू द्या ना, बाकीची ते वहिनीला घेऊन जा जा घरी. सांग जा वहिनीला म्हणा रोशनी ताईने दिली म्हणा मला. रोशनी ताईचं मन लय मोठं आहे म्हणा, तसंही पण देते रोशनी ताई. शुभम दादा घेऊन जा जा वहिनीसाठी. देऊ का, आणू का? काय म्हणता? परीक्षेचा पेपर अभ्यासाने पार होतो, पण आयुष्याचा पेपर मात्र हिमतीने पार करावा लागतो. बरोबर आहे. रिस्क घेतली तर आयुष्याचा आनंद फिक्स आहे. खरं आहे ना? 100% खरं आहे. एकूण एक अक्षर यातलं खरं आहे. संजीव दादा कडकनाथ.
तुम साथ जब अपने. महिपाल भाऊ, तुमच्या संग बोलून राहिली बा. लाईट गेली हो. सांगा काय करा. खरं सांगतो मी अमरावती. उमरावती नाही हो बापा, अमरावती ना उमरावती. ह्या जुने लोक म्हणत उमरावती. हाय हाय कीर्तिताई बोला. कांबळे कुठून आल्या लाईव्हमध्ये नक्की कमेंट करून सांगा. गरिबी माणसाला काय करायला लावेल काय खरं नाही. हो, ते तर बरोबर आहे म्हणा, पण काही असो, माणसानं गरिबीमध्ये राहून जिद्द ठेवायची, पुढं जायची. यमार भाई, पण काय म्हणतात, पैसे कमवण्यासाठी लुचीगिरीपेक्षा इज्जतदारीने जर कमावला तर बरं राहते ना तो पैसा, आहे ना? आपण स्वाभिमानाने जगू शकतो ना. नाही तर पैसा भरपूर असला आणि इज्जत नसली तर काय कामाची गोष्ट आहे, आहे की नाही? एखाद्याशी बोलताना खरं बोललं पाहिजे आणि एखाद्याविषयी बोलताना खरं. बरोबर, एकदम चांगले बोलले. साखर कुमार, साखर कुमार, लय गोड बोलले दादा तुम्ही. गुडनाथ मुंगळे <laughs> चॅनलचं नाव लय भारी आहे पण. रकिता भाऊ राम राम आणि शुभ सकाळ. <laughs> साखर कुमार भाऊ, लय भारी वाटलं तुमच्या संग बोलून बरं. जय हरी भाभीजी, राधे राधे. राधे राधे भैयाजी. विजय भैया बोलिए, कहाँ से हो? चहा नाश्ता झाला का? काहीच हो, काहीच नाही, चहा नाही झाला ना काहीच नाही. कांबळे दादा, म्हटलं बोलावं बापा, आजचा नाश्ता तुमच्या इकडे होईल का? काय काय लोक बोलावत ना तुम्ही. लाईक डन केलं, thank you Ratika ताई, धन्यवाद. पार्टी आभारी आहे माय, तुम्ही ना माझ्या व्हिडिओ लाईक केलं तर. तुमची बोली भाषा खूप मस्त आहे. आम्ही मुरबाडकर. मुरबाडकर कुकडले हाव बुवा? मुरबाडकर आम्ही अकोलाकर हाव ना, आम्ही विदर्भातले हाव एका परी, म्हणून आमची भाषा अशीच आहे बापा. आणि जे रोजची घरची भाषा आहे ते तुमच्या संग ते भाषा बोलतो. नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार पवन दादा, काय म्हणता मग? खाणं पिणं झालं की नाही? हाय बोला, जेवण झालं का तुमचं? कायचं जेवण गिवण, दाजीची वाट पाहून राहिली बुवा मी. लाईक केलं बरं. अहो सर, लाईक केलं अमोल दादा, thank you, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे. बाकी तुमच्या खात्यात पैसा भेटून जाईल. आणि ज्याची ज्याची राहिली असती त्याने एक एक पोतं घेऊन या पटपट. पोत्यात पैसे वाटप करू राहिली मी. हां, मग म्हणायचं नाही की नंबर लागला नाही मला. ताई नीता ताई लवकर या. कांबळे ताई गुड मॉर्निंग. हां, गुड मॉर्निंग. पटकन पोतं घेऊन या लवकर, पैशाचं वाटप करत आहे मी सगळ्यासाठीच म्हणत आहे. ताई नाश्ता झाला का? काचा हो, चहा नाही, चहा नाही ना, नाश्ता नाही झाला अजून. मामी अहो मामी बोला ना जवाई बुवा, काय म्हणता मामी? अहो मामी सांगा, आलेस का मा पोरीला तकलीफ देऊन? हाय हाय बोला. रिषभ, रिषभ भाऊ बोला, कुठून हा लाईव्हमध्ये? मी अकोला येथे आज येतोय. हो का? भास्कर दादा नक्कीच या भाऊ. आमचं अकोला कसं वाटलं नक्की कमेंट करून पण सांगा.
मला पण सपोर्ट करा. नक्कीच, तुमचे प्रयत्न तुम्ही सोडू नका. सपोर्ट आम्ही तर करणार, यूट्यूब पण एक दिवस चांगला सपोर्ट करणार. त्यासाठी आपण आपले प्रयत्न कधीच सोडायचे नाही आणि प्रामाणिकपणा पण नाही सोडायचा. आपला प्रामाणिकपणा आणि प्रयत्न आणि कॉमेडी एनी टाईम सुरू ठेवायची माझ्यासारखी. काही झालं चालेल, कॉमेडी नाही कमी झाली पाहिजे आपली. मला पण सपोर्ट करा. ओ मामी बोला, ओ जवाई बुवा काय म्हणता? काय औरंगाबाद महाराष्ट्र, औरंगाबाद महाराष्ट्र म्हणजे संभाजीनगरमधून बोलता का? बरं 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 बरं, धन्यवाद भाऊ. हाय हाय बोला सलीम भाई बोलो. वालेकुम सलाम भैया, सलाम भैया, वालेकुम सलाम. असंच म्हणत असतात ना. मी तुम्हाला काय सपोर्ट केले आहे. Thank you thank you, support केला, धन्यवाद ताई. लाईक केलं की नाही हो माय? खूप छान बोलता ताई. हो दादा. <laughs> अमन कहाँ से आहे जी? असं आपण कहाँ से आहे जी? ओ भाऊजी, तुम्हाला काय सांगू जी, मी अकोल्याची आहे ना अनिल भाऊजी. सांगा तुम्ही कुठून हा बापा. ओ my Rishabh भाऊ, मला एका सिल्वर प्ले बटनची हौस होती. ओ my, इच्छा होती माई की एक सिल्वर प्ले बटन येईल म्हणून. अरे.